जर तुमचं पोट साफ होत नसेल, खाल्लेलं पचत नसेल, केस पांढरे पडायला लागले असतील किंवा केस गळत असतील किंवा काही डोळ्याचे प्रॉब्लेम असतील व तुम्हाला वजनही कमी करायचं असेल तर तुम्ही त्रिफला चूर्ण घेऊ शकता. पण हे चूर्ण सगळेच जण नाही पिऊ शकत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल कोण घेऊ शकतो व कोण नाही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आयुर्वेदमध्ये सगळ्यात ताकदवान औषध मानले जाते या त्रिफला चूर्णाला. हे तीन औषधांचं कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये आवळा, हिरडा, बहेज किंवा त्याला कोकणामध्ये ह्यालाही म्हणतात, यांच्यापासून हे बनवलं असतं. याची जास्त प्राईजही नाही. माझ्या हातात जी बॉटल आहे याची किंमत आहे 55 रुपये. हा 50 ग्रॅमचा डब्बा आहे. आयुर्वेदमध्ये कोणत्याही औषधामध्ये हिरडा वापरला जातो, कारण तो पचनास चांगला असतो. लगेच तो पोटामध्ये ॲब्झॉर्ब केला जातो. जर तुमचं पोट साफ होत नसेल व मूळव्याधाचा त्रास होत असेल तर triphala powder 1.5 ते 2 चमचे कोमट पाण्यात मिक्स करून तुम्ही पिऊ शकता. हे जेवल्यानंतर प्यायचं आहे. जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर 1.5 ते 2 चमचे triphala powder व त्याच्या आवश्यकतेनुसार मध घ्यायचा आणि ते जेवणा अगोदर प्यायचं आहे. जेवण करण्याच्या अगोदर म्हणजे अर्धा एक तास. असं तुम्ही जर केलं तर तुमचं वजन कमी होण्यास चांगली मदत होईल. त्रिफलामधील हिरडा वजन कमी करण्यास चांगली मदत करतो. बहेज वात पित्त कफ बॅलन्स करतो. तर आवळा हे एक अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यामुळे आपली स्किन चांगली राहते व इम्युनिटी पॉवरही वाढते. triphala हे एक लॅक्झेटिव्ह आहे, ते आपल्या आतड्यांची मुवमेंट फास्ट करते, त्यामुळे मूळव्याधाला आराम मिळतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला मी सांगतो triphala powder कोण घेऊ शकत नाही. Pregnant woman, breast feeding woman हे औषध घ्यायचं नाही. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. मग तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल मूळव्याधामध्ये काय खावे काय खाऊ नये तर व्हिडिओची लिंक तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून पाहू शकता. Thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल.